बघते तिला आता.
काय बोलले तरी मी डॉक्टरकडे चल. नाही, हा काय करणार आहे, हा डॉक्टर काय?
ते इडबिडामध्ये त्यांचं नाव काढू नका, सोडा. तुम्ही करायला लागले, तुम्ही करा गप्पा. उगाच घरात पडले असतं बरं झालं असता. माहिती असून असून उगा येते मी तर खरंच टेन्शन गेलं डोक्याला.
ఏ అమ్మా, నా కడుపులో కర్మ వస్తుందేమ్మా.
కొనుక్కో.
पहिले माणसं यायची, आता कमी झाले. संध्याकाळी. नमस्ते, Nitesh Parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि व्हिडिओ बघा नक्की. आमचे व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटतील, कसे वाटतात आम्हाला सांगा नक्की कमेंटमध्ये. सर्वांना Nitesh Parab लाईव्हवर नमस्ते, सर्वांचं स्वागत आहे मनापासून. नमस्ते नमस्ते. 4 जण आहेत लाईव्हला. तर व्हिडिओ आमचे कसे वाटतात नक्की सांगा आम्हाला आणि मॅसेज करून नक्की सांगा, कमेंट करा. Nitesh Parab लाईव्हवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, बघा आणि आम्हाला नक्की सांगा आमचे कसे असतात व्हिडिओ. तुका म्हणे माझे येते सर्व सुख, तुका म्हणे माझे येते सर्व सुख. नक्की बघा आमचे व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडते. Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आता जस्ट आमचं चाय झालेला आहे, चहा वगैरे आता जस्ट झाला आहे. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची प्रेम कृपा जयाची सर्वांग सुंदर वाचे. नमस्ते नितीन पवार सर, नमस्ते. आले का लाईव्ह चंकी पांडे? तुमचे सगळे लोकांचे नवीन वर्षाचा हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण नवीन वर्षाचा हार्दिक शुभेच्छा सर्वांना. Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आणि कसे आहात चंकी पांडे? एकदम मस्त. नितीन पवार सर नमस्ते, एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात? आम्ही 2025चं कसं आगमन केलंय बघितलात, 2024ला कसं हे केलंय तो पण व्हिडिओ टाकलाय बघा. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?
हो हो हा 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 हा. हो नमस्ते नमस्ते नितीन पवार. कुठे गेला आमची ताई? तुमची ताई आहे. सागर भाऊ नमस्ते. हाय हाय सागर. हिंडोयो बघितले. अरे वा, व्हिडिओ बघितला. Thank you, thank you so much. असेच बघा मस्त आणि आम्हाला असेच सपोर्ट करत राहा. मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर. नमस्ते SD भाऊ नमस्ते. भावा कुठे गायब आहेस यार? गायब नाही आहे, व्हिडिओ काढत होतो आम्ही. तर सध्या आता व्हिडिओ टाकतो आम्ही संध्याकाळचे, बघा तुम्ही नक्की. बाकी तुमचं कसं आहे सर्वांचं? माझे बघितलीस? हो हो, तुमचे बघतो आम्ही. नमस्ते नमस्ते. मनापासून like, thank you so much. लाईव्हला पण like, thank you so much. सर्वांनी लाईव्हला लाईक पण द्या. Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. HD like done, thank you. 100 subscribe, वा वा. आता तुम्ही लाईव्हला येऊ शकता. सगळं माझे दादा, ओके, वा वा, छान छान. आणि आता लाईव्हला येऊ शकता तुम्ही, लाईव्हला या. ए होई विठ्ठल माझे माऊली रे. नमस्ते नमस्ते. Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह घेतो. हो, तुम्ही कधी येता लाईव्हला मला पण सांगा, मी पण येईन. लोक येतात काय लोक? आता बघा माझ्यात लाईव्हला दोन दोन हे आहेत, दोन जण आहेत. तर कंटिन्यू लाईव्ह घेतल्याने येतात बोलतात. आता मी लय खूप दिवसाने आज घेतलाय लाईव्ह 7 वाजता. वा वा वा, ओके. वा वा. आता बघा माझ्यात लाईव्हला दोन जण आहेत फक्त. बघितलात का? लाईव्ह म्हणजे कंटिन्यू घेत नाही ना, म्हणून ते ॲक्च्युली कंटिन्यू घेतले तर लाईव्ह जास्त माणसं येतात, त्यांना माहीत पडतं बाबा हे लोक लाईव्हला येतात दररोज या या टायमाला, मग ते लोक येतात या या टायमाला लाईव्हला. आता सध्या टाईम मला पण नसतो, त्यामुळे मी लाईव्हला येत नव्हतो. पण आता विचार करतो की दर दिवशी लाईव्हला येत जाऊ. 50 झाल्यावर सबस्क्राईब, माझी लाईव्ह चालू झाली. हो हो बरोबर. पण ते लाईव्ह बरं केला, 7 वाजता घेता कंटिन्यू, ते घेत राहा कंटिन्यू लाईव्ह. हे हो विठ्ठले माझे माऊली रे, हे हो विठ्ठले माझे माऊली. चष्मावाली कुठे आहे?
22 जूनला मी काढला. ओके, 22 जूनला मी काढला. ओके, चॅनल. वा वा वा, शबास. तुम्ही काय नाही काय असेच करत राहा. आता व्हिडिओ थांबू नका, टाकत राहा. आम्ही पण काय नाही का तुटका फुटकं काय होईल ते टाकत असतो. बाकी काय बाकी काय विशेष नाही. आम्ही व्हिडिओ टाकायचं, जय हिंद जय महाराष्ट्र, आणि व्हिडिओ टाकत राहायचं कंटिन्यू. आमचा लक्ष एकच लक्ष, व्हिडिओ टाकायचा, हसवत राहायचं, एकच लक्ष.
पडते का?
टररररारा रे ला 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 रा रे रे टररररारा रे. हो बरोबर, कधी कधी खूप येतात आणि कधी कधी कमी येतात, हे बरोबर बोललात. ए काय ग तुम्ही केलं ला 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 टारा री रा टारा रा रा टारा री रा री रा टारा री रा री रा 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 रा. माझ्या लाईव्हवर या. हो हो, थोडे लोक थोडे येतात, लय येतात कवा.
వాడు ఉంటేనే వస్తారంటాము.
ओके ओके, येणार येणार, कंटिन्यू येणार. आता बघा आमच्या लाईव्हला किती जण आहेत, तर ते पण हळूहळू कंटिन्यू घेत राहिले तर माहीत पडतं ना सर्वांना की हा लाईव्ह ह्या ह्या टायमाला घेतात, मग ते येतात. ओके, जाऊ का, काम चालू आहे माझा, तर भेटू. हो नक्की नक्की. नमस्ते, thank you so much माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. असेच नक्की या आणि मी असं लाईव्ह घेत राहीन, तर तुमचं असं साथ द्या आम्हाला. मनापासून स्वागत आहे आलात म्हणून लाईव्हला. Thank you, thank you so much. आणि व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की सांगा. कोणाच्या खांद्यावर कोणाचं वज, कोणाचं वज, कोणाच्या खांद्यावर कोणाचं वज, कोणाचं वज, कोणाच्या. Okay, don't worry. Yeah, thank you, thank you so much, thank you. English माझं लय भारी आहे. फॉरेनला जसे बोलतात तसं इंग्लिश आहे माझं, बघितलं ना?
पप्पा, चालू कर.
डन. तेरे लिए आ घूमूं दीवानापन के तेरे लिए ओ ला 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 तेरे लिए आ. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Nitesh parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे. लाईव्हला पण लाईक नक्की द्या आणि कोणाला असं वाटत असेल तर सुपर thank नक्की मारा. 20 रुपीज पासून स्टार्ट आहे. सुपर thank मारू शकता तुम्ही. बघा, Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. आणि माझ्या व्हिडिओवरती गेलात तर तुम्ही डायरेक्ट शॉपिंगसाठी पण आहे मंत्रा म्हणून, त्याच्यावर तुम्ही शॉपिंग करू शकता. बघा नक्की शॉपिंग करायला पण भेटेल तुम्हाला. काय काय प्रोडक्ट आहेत ते डिस्काउंटमध्ये, ते पण ब्रँडेड. चलाओ ना नैनो से बान रे, जान ले लो ना जान रे, ओ जान ले लो ना जान रे, चलाओ ना नैनो से बान रे, जान ले लो ना जान रे. कधी कधी असं मला वाटतं की कुठल्या तरी शेतामध्ये जाऊन शांत बसावं, आंबे खावे, आंबे घ्यावे, एका हातामध्ये चटणी आणि काय बोलतात हा, हे काय बोलतात ते, एक चटणी आणि मीठ घ्यावं आणि तो आंबा कच्चा घेऊन खात राहावं. असं तुम्हाला पण वाटतं का? नक्की सांगा कमेंटमध्ये मला. Nitesh parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फणसाचा गरा पिकल्यावर खायची मजा वेगळीच असते आणि तो कच्चा असेल तर तो शाक बनवून खायची मजा काय वेगळी असते, हे तुम्हाला माहीत आहे का? कारण त्याच्यामध्ये बी असतं, ते बी उकडल्यावर एवढी मस्त लागते खायला, किती छान वाटते, हे मला पण माहीत आहे आणि काही काही तुम्हाला पण माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. Nitesh parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ ते पण नक्की सांगा.
కడుపు నొస్తా అంటే పోతా బేటా. కడుపు నొస్తా అంటే అనుకో.
हो Nitesh Parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नितेश परब चॅनलवर तुमचे आमचे व्हिडिओ आहेत, कॉमेडी व्हिडिओ असतात, बघा नक्की, तुम्हाला नक्की आवडतील आमचे व्हिडिओ. आणि कसे वाटतात ते पण सांगा आम्हाला. हो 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 रा रा री रा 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 रा. आज आहे शनिवार आहे आज, होय ना? ए काय ग तुम्ही केलं, ला ला ली ला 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 रा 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 हाय तुझ्या रा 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 रा. Nitesh Parab लाईव्ह तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि नक्की सांगा नितेश परब लाईव्हचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. पापा कहते थे बड़ा नाम करेगा मेरा बेटा, बहुत बड़ा काम करेगा. आत्ता एक जण आहेत, मगाशी 5 जण होते, त्याच्यानंतर 5 नंतर 7 झाले, मग परत खाली घसरत आले 4वर, परत आता 1 झाले. लाईव्हला लाईक पण एक जणांनी केलाय, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि Nitesh Parab चॅनलवर जावा, आमचे कॉमेडी व्हिडिओ आहेत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील आमचे व्हिडिओ. आणि कसे वाटते ते पण नक्की सांगा. आणि असेच आम्ही लाईव्हला येत राहू थोडं थोडं करून, आणि तुम्ही पण असेच थोडे थोडे करून लाईव्हला या. 3 लोक आलेले आहेत लाईव्हला आणि नक्की आमच्या लाईव्हवरती व्हिडिओज नक्की बघा, कसे वाटतात नक्की सांगा. Nitesh Parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आणि बघा नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडतील, आमचे व्हिडिओ कसे असतात बघा. मेरे देश धरती ओ.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. आ आ ओ आ, मेरे देश की धरती, आ, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. ओ आ. ओके, आता मी लाईव्ह ठेवणार आहे. तर सर्वांना मनापासून स्वागत. लाईव्हवर माझ्या आलेलात आणि बोललात माझ्याशी, बरं वाटलं खूप. तर असंच आम्ही लाईव्हला येत जाऊ. तर तुम्ही पण
सर्वांना धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद. मनापासून स्वागत आहे सर्वांचं Nitesh parab लाईव्हवर. आणि सर्वजण
అంటారు చేపలు తింటారు తింటారు కాదు, హుషారు ఉంటారు.
आमच्याकडे लय हुशार माणसं आहेत, <laughs> त्यामुळं असे लय हुशार म्हणजे हुशारच आहेत. काय करणार आम्ही. चला ठेवतो आता, बाय बाय. लाईव्ह ठेवतो. उद्या नक्की या आणि नक्की आमचे व्हिडिओ बघा Nitesh parab लाईव्हचे. Nitesh parab channel आहे, त्याच्यावरती तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील, तर नक्की बघा. आणि आत्ता आम्ही व्हिडिओ टाकणार आहे, थोड्या वेळाने व्हिडिओ करणार आहेत, टाकणार संध्याकाळी, ते पण तुम्ही नक्की बघा. आणि कसे वाटले ते पण नक्की मला सांगा कमेंट करून. चला बाय बाय.